देशातील एकूण गुंतवणुकीच्या बावन्न पूर्णांक शेहेचाळीस टक्के परकीय गुंतवणूक एकट्या महाराष्ट्रात गेले दोन वर्ष सातत्याने परकीय गुंतवणूक आकर्षित करण्यात क्रमांक एक वर असलेल्या आपल्या महाराष्ट्रात दोन हजार चोवीस दोन हजार पंचवीस या आर्थिक वर्षाच्या पहिल्या तिमाहीत सुद्धा सर्वाधिक गुंतवणूक आली आहे एप्रिल ते जून दोन हजार चोवीस या पहिल्या तिमाहीत एकूण सत्तर हजार सातशे पंच्याण्णव कोटी रुपयांची गुंतवणूक आली आहे दुसऱ्या क्रमांकावरील कर्नाटक एकोणावीस हजार एकोणसाठ कोटी तिसऱ्या क्रमांकावरील दिल्ली दहा हजार सातशे अठ्ठ्याऐंशी कोटी चौथ्या क्रमांकावरील तेलंगणा नऊ हजार तेवीस कोटी पाचव्या क्रमांकावरील गुजरात आठ हजार पाचशे आठ कोटी सहाव्या क्रमांकावरील तामिळनाडू आठ हजार तीनशे पंचवीस कोटी सातव्या क्रमांकावरील हरियाणा राजस्थान तीनशे अकरा कोटी या सर्वांच्या बेरजेपेक्षाही अधिक गुंतवणूक एकट्या महाराष्ट्रात आली आहे थोडक्यात सांगायचं तर या तिमाहीत देशात आलेली एकूण गुंतवणूक ही एक लाख चौतीस हजार नऊशे एकोणसाठ

राज्यात दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणावीस या काळात सत्तेत असताना एकूण तीन लाख हजार एकशे एकसष्ट कोटी रुपये परकीय गुंतवणूक महाराष्ट्रात आली होती अडीच वर्षात आम्ही पाच वर्षाचे काम करून दाखवू हे पहिल्याच दिवशी ठणकावून सांगितलं होतं आता सव्वा दोन वर्षात तीन लाख चौदा हजार तीनशे अठरा कोटी रुपयांची गुंतवणूक आम्ही आणून दाखवली दुसऱ्या तिमाहीची आकडेवारी अजून बाकी आहे